नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये मी तुम्हाला माझ्या बिझनेस संदर्भातची किंवा माझ्या करिअर संदर्भातची जी जर्नी आहे ती तुम्हाला मी यात समजवणार आहे आणि सांगणार आहे काय आहे ॲक्च्युली. सो माझं नाव श्री स्वप्नील माहीमकर आणि मी मुंबईमध्ये माहीम रहिवासी आहे. मी 2018मध्ये ॲज ए जिम ट्रेनर एका जिममध्ये जॉईन झालो होतो. त्यानंतर जसं की लॉकडाऊन आलं 1-2 वर्षानंतर मी कंटिन्यू केलं होतं, पण काही जम बसण्या अगोदरच थोडासा आपल्याला तुम्हाला माहितीच आहे की आपल्या जगभरात ज्या लॉकडाऊनमुळे जे काही गोष्टी आल्या, जे काही नेगेटिव्हिटी वगैरे आली, त्या संदर्भात तर मला यात काहीच बोलायचं नाही आहे. पण तरी एक विषय निघाला म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी इंडस्ट्री चेंज करून थोडंसं फ्लक्च्युएशन्स होते त्या करिअरमध्ये किंवा इंडस्ट्रीमध्ये, त्यामुळे मी स्वतःची इंडस्ट्री चेंज करून मी कस्टमर केअरमध्ये ॲज अ आलो. त्यानंतर मी एका कस्टमर केअरमध्ये 1.5 ते 2 वर्ष काम केलं आणि आताही एका कस्टमर केअर कंपनीमध्ये आहे आणि सगळं सुरळीत चालू आहे. पण मला जसं की एक इन्कम सोर्स अजून हवा होता की आपल्याला एक म्हणतात ना की करिअर सिक्युरिटी हवी किंवा जॉब सिक्युरिटी हवी, त्यामुळे मग एक स्वतःचा बिझनेस सुरू केला. त्यामध्ये मी ॲज अ फॉरेवर लिव्हिंग प्रोडक्ट्समध्ये स्वतःचा बिझनेस सुरू केला. ही एक माहिती असेल तुम्हाला की नेटवर्क मार्केटिंग कंपनी आहे आणि US based company आहे. ॲलोवेरा जेल किंवा हनी बेस्ड कंपनी, म्हणजे हे प्रोडक्ट्स ते मॅन्युफॅक्चर किंवा तयार करतात. त्याशिवाय होम केअर आहे आणि ब्युटी केअर आहे, पर्सनल केअर आहे, भरपूर असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स आहेत. हेल्थ अँड वेलनेसचे प्रोडक्ट्स ही कंपनी बनवते. त्याशिवाय यामध्ये बिझनेसही जोडलेला आहे. कधी ना कधी त्या संदर्भातही तुम्हाला मी माहिती देईनच. सध्या यामध्ये मी सांगू इच्छितो की ॲज ए कस्टमर केअर आणि फॉरेवर लिव्हिंग प्रोडक्ट्स यामध्ये बिझनेस जसं की मी आता रन करतो आहे, तर त्या संदर्भातची मी मेन व्हिडिओ ही आता आणली आहे. बिझनेसमधील प्रोडक्ट्स जे आहेत त्यामधली जी ओपनिंग व्हिडिओ आहे, म्हणजे बिझनेसच्या प्रोडक्ट्सची जी ओपनिंग व्हिडिओ आहे ती यात मी इन्क्लूड करतो आहे. ठीक, जसं की तुम्ही पाहू शकता, ही आपली फॉरेवरची आर्टिक फिश ऑइल ओमेगा 3ची आहे कॅप्सूल बॉटल आणि फॉरेवर अल्ट्रालाईट हे किंग प्रोडक्ट आहेत दोन्ही. त्याशिवाय RG plus म्हणून पण आहे, हे पण माझं आवडतं प्रोडक्ट आहे. यामध्ये मी बाकीचे जी आपली ओपनिंग प्रोडक्ट्सची व्हिडिओ आहे ती तर एडिट करून ॲड करतोच आहे. शिवाय बाकी प्रोडक्ट्सही त्यामध्ये तुम्हाला मी दाखवेनच. आणि बिझनेस चालू करण्याचं कारण हेतू हा असा आहे की तुम्ही तर पाहू शकताच आजकाल जगामध्ये किती कॉम्पिटिशन आणि किती लोकसंख्या वाढलेली आहे आणि लोकं मूव ऑन करतात, शिफ्ट करतात की स्वतःचं काहीतरी एंटरप्रिनरशिप किंवा बिझनेस स्टार्ट करावा जॉबशिवाय, कारण जॉबची सिक्युरिटी आता खूपच कमी राहिलेली आहे. भरपूर शिकलेले लोकं किंवा खूपच कमी शिकलेले लोकं यांना जॉबची ऑपॉर्च्युनिटी खूप कमी आहे असं आहे. त्यामुळे लोकं शिफ्ट करतात, मूव्ह करतात बिझनेससाठी. सो फॉरेवर लिव्हिंग प्रोडक्ट्स ही एक भरपूर महत्त्वाची आणि चांगली संधी आहे. Network marketing as a company आहे ही. आणि दुसरी गोष्ट यामध्ये जसं पाहू शकता की नॉर्थ आहे, वेस्ट आहे किंवा साऊथ आहे, यामध्ये बिझनेस अजून तेवढा बघायला गेलं तर ग्रो नाही झालेला आहे. त्यामध्ये भरपूर स्कोप आहे, भरपूर अजून संधी आहेत उपलब्ध आपल्याला. तर ही जी बिझनेसची जी ऑटोमेशनची जी व्हिडिओ आहे मी तुम्हाला माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये समजावलेलंच आहे, तर तुम्ही त्या ऑटोमेशनची व्हिडिओ नक्कीच पहा. खाली लिंक दिलेली आहे कमेंटमध्ये त्याच व्हिडिओमध्ये. ओके, सो स्टे ट्यून राहा.
बघा फॉरेवर लिव्हिंग प्रोडक्ट्सची रेंज तुम्ही पाहू शकता. काउंटर ऑर्डर उचलल्यामुळे मला यांनी त्या पिशव्यांमध्ये दिलेले आहे प्रोडक्ट्सना. काही दिवसांपूर्वीच ह्या प्रोडक्ट्सना मी काउंटर ऑर्डर करून उचललं आहे, पिकअप केलं RDOहून. पाहू शकता प्रोडक्ट्सची रेंज. दोन भृंगराज आहेत, भृंगराज ऑइल, ॲलोलिप्स बहिणीसाठी मागवले आहे, दोन ऑलरेडी मागवले होते ते संपलेसुद्धा. दोन ॲलोटोन मागवले होते तेही संपले, वडिलांनी वापरले, त्यांनी चांगला फीडबॅक दिला. सर्दी काशीसाठी खूप चांगलं उपयोगी आहे. नंतर बॉडी सोप आहे आणि हे डिओड्रंट स्टिक मी मागवले स्वतःसाठी. अंडर आर्म्समध्ये, काखेमध्ये जो काही तुमचा काळा भाग असतो किंवा थोडा ओडर असतो, थोडासा वास येतो, त्यासाठी हे उपयुक्त आहे प्रोडक्ट. शिवाय व्यायामासाठी क्रेज असलेला मी स्वप्नील आणि थोडं प्रोटीनशी लगाव असलेला, म्हणजे थोडं जवळीक, माझी खासशी जवळीक आहे प्रोटीन्सशी. प्रथिने आयुष्यात आपल्याला खूप गरजेचे आहेत बॉडीसाठी. किंवा जर तुम्हाला चांगली शरीरयष्टी हवी असेल तर तुम्ही प्रोटीन्स घेणं खूप गरजेचं आहे. ज्यांना म्हणजे मीट वगैरे नॉनव्हेज वगैरे खाणं नाही आवडत ते स्वतः हे फुल प्रूफ प्रोडक्ट्स जे आहे ना ते प्रेफर करू शकता. ॲलोवेरा जेली मी मागवलं आहे माझ्यासाठी, माझ्या भावासाठी स्क्रब मागवलं आहे. शिवाय प्रोपोलिस क्रीम फॅमिलीसाठी, R3 factor हे बहिणीसाठी आहे. बी पोलेन टॅबलेट्स आणि आर्टिक सी कॅप्सूल्स माझ्या फॅमिलीसाठी आहे. शिवाय हीट लोशन फॅमिलीसाठी, टूथ जेल फॅमिलीसाठी आहे. कंडिशनर आणि शॅम्पू मी स्वतःसाठी मागवलं आहे ॲलोचं. आणि aloe vera mango, aloe vera nectar हे स्वतःसाठी मी मागवलं आहे. फॅमिली पण ट्राय करेलच, पण माझ्या वडिलांना थोडा डायबिटीसचा त्रास झाला असल्यामुळे हे दोन मी रेकमेंड नाही करू शकत. पण ॲलोवेरा जेल डिटॉक्सिफिकेशनसाठी, बॉडीच्या डिटॉक्सिफिकेशनसाठी, बॉडी आतून स्वच्छ करण्यासाठी, बॉडीतली घाण दूर करण्यासाठी मी हे मागवलेलं आहे प्रोडक्ट ॲलोवेरा जेल. हे मी वडिलांना रेकमेंड करेन आणि बाकी दोन मी स्वतः यूज करणार आहे. 100 ml तुम्ही सकाळी उपाशीपोटी खाऊ शकता, पिऊ शकता सॉरी. अशा प्रकारचे आपले हे प्रोडक्ट्स. फॅब ड्रिंक पण मी स्वतःसाठी मागवलं, थोडा एनर्जी कधी 4 कॅन आहेत यामध्ये एका बॉक्समध्ये. अशा प्रकारची आपली ही रेंज प्रोडक्ट्सची 35 ते 40 हजाराचे जवळजवळ प्रोडक्ट्स आहेत हे. कॉम्बो ऑफर न चूज करता स्वतः मी एक एक प्रोडक्ट्स सिलेक्ट करून मागवलेलं आहे, कारण मला प्रत्येक प्रोडक्ट्सचा अनुभव घ्यायचा होता. कसे प्रोडक्ट्स आहेत, काय त्याचे उपयोग आहेत, काय त्याचं आपल्याला अनुभव येतो आहे, त्याप्रकारे आपण ती यूज करून ते वापरून आपल्याला स्वतःला अनुभव घेता येईल आणि रेकमेंड करता येईल कॉन्फिडेंटली. आत्मविश्वासाने आपण सांगू शकतो की हां, मी हे प्रोडक्ट वापरलेलं आहे. जसं की आर्टिक सी माझ्या वडिलांनी वापरले, त्यांनी चांगला फीडबॅक दिला. एक मेमरी होल्डर एक चांगला प्रोडक्ट आहे हा, मेंदूसाठी, हार्टसाठी, हृदयासाठी आणि जॉईंटसाठी. शिवाय अल्ट्रालाईटचा चांगला उपयोग मला होतो आहे. मी पाहतो आहे बॉडीमध्ये कटिंग्स वगैरे थोडंसं शेप यायला लागला आहे, बॉडीला व्ही शेप यायला लागला आहे. आणि ॲलोटम सर्दी काशीसाठी पण आपण खूप युजफुल प्रोडक्ट आहे. मी स्वतः वापरला आहे, कफसाठी चांगला आहे, कफ तुमचा कमी केला जातो याद्वारे. आणि हे प्रोडक्ट्स लवकरात लवकर यूज करायला सुरू करतो आहे उद्यापासूनच. सो तुम्ही यूज करा.